सोलापूर जिल्ह्याची वरदानी असलेल्या उजनी धरणाच्या वाटचालीकडं संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिले, कारण या उजनी धरणावरतीच अवलंबून संपूर्ण असताना हजारो हेक्टरचा शेतकरी हा उजनी धरणाच्या वाटचालीकडे लक्ष लागून राहिला आहे. नेमकं उजनी धरण किती भरलं आहे, उजनी धरणाची पाणी पातळी किती आहे, दौंडमधला येणारा आवक किती आहे, हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आज दिनांक सोळा जून रोजी सकाळी सहा वाजताची उजनी धरणाची अपडेट अशी आहे. उजनीचा एकूण पाणी पातळी आहे मीटरमध्ये चारशे शहाऐंशी पॉईंट तीनशे सत्तर मीटर इतके असून एकूण जो पाणी साठा आहे तो सदोतीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी इतका असून उपयुक्त पाणीसाठा आहे तो वजा सव्वीस पॉईंट चोवीस टी एम सीमध्ये आहे. टक्केवारीमध्ये जर सांगायचं झालं तर उजनी धरण हे वजा अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के इतकं आहे. आणि सर्वात महत्त्वाची अपडेट अशी आहे की ज्या दौंडच्या विसर्गावरती उजनी धरण अवलंबून आहे, त्याची टक्केवारी अवलंबून आहे, त्या दौंडचा विसर्ग हा तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेस इतका विसर्ग हा उजनीमधून येतोय. सध्या उजनीमधून सोडले जाणारे सर्व विसर्ग हे बंद आहेत. काल जर आपण पाहिलं तर काल पंधरा जून रोजी सकाळी सहा वाजता हे उजनी धरण आहे ते टक्केवारीमध्ये पाहिलं गेलं तर वजा एकोणपन्नास पॉईंट ऐंशी टक्के इतकं होतं. तर कालचा जो विसर्ग होता दौंडमधून येणारा तो विसर्ग तीन हजार तीनशे सत्त्याण्णव क्युसेस इतका होता. कालच्यापेक्षा आजचा दौंडचा विसर्ग हा थोडासा कमी जरी झाला असला तरी टक्केवारीमध्ये मात्र उजनी धरण वाढलेलं दिसून येते. आणि आतापर्यंत जर पाहिलं तर उजनीवरती किती पाऊस झाला असेल तर उजनीवरती जवळपास एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. मृग नक्षत्रानं चांगली हजेरी लावल्यानं उजनी धरण पाणलोट क्षेत्र तसंच लाभक्षेत्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं पाऊसमान झालं आणि नद्या ओढे जे आहेत ते चांगल्या पद्धतीनं वाहिलेत. त्यामुळे सध्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न जरी थांबला असला तरी भविष्यातील शेतीच्या पाणी पाण्यासाठी उजनी धरण हे भरणं खूप गरजेचं आहे. ते उजनी धरण किती भरणार आहे, कधी भरणार आहे आणि त्याचे जे अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या परिवर्तन न्यूजला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.